दिवाळीचा फराळ करत असताना प्रमाण व्यवस्थित असणे खूप खूप महत्त्वाचे असते. प्रमाण घेत असताना एकतर वजनी प्रमाण घ्या किंवा वाटीचे प्रमाण घ्या. ते करत असताना आपल्याला अंदाज समजतो. जर तुम्ही वाटीने प्रमाण जर तुम्ही वाटीने प्रमाण मोजत मोजणार असाल तर त्याचं त्याच वाटीने सगळे साहित्य मोजून घ्या. जर तुम्ही वाटीचे किंवा कुठल्याही भांड्याचे प्रमाण घेणार असेल तर ते तुम्हाला ते तर तो पदार्थ खूप दाबून भरायचा नाही, आदर भरायचा, हलक्या हाताने थोडासा दाब देऊन भरायचा आहे. म्हणजेच तो व्यवस्थित वाटीच्या प्रमाणामध्ये मोजला जातो. परंतु जर तुम्ही तूप वाटीने मोजणार असाल तर तूप थोडे वितळून घ्यावे. घट्ट तूप घेतले तर तुपाचे प्रमाण जास्त होऊ शकते आणि पदार्थ तुमचा बिघडू शकतो. नंबर चार, कुठलाही पदार्थ तळताना एका वेळीच खूप जास्त तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकू नका, सोडायचा नाही, कारण तेलाचे तापमान पटकन कमी होते आणि तो पदार्थ तळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे तेलामध्ये तो विरघळतो. शंकरपाळीचे पीठ मळताना घट्टसर मळावे. शंकरपाळीला लेयर्स भरपूर येतात. पीठ पातळ झाले तर शंकरपाळी कडक होण्याची शक्यता असते. पीठ मळल्यानंतर भिजवून न ठेवता शंकरपाळी लगेच करायला घ्यावी. त्यामुळे काय होतं, पीठ घट्ट होत नाही. त्यामुळे शंकरपाळीमध्ये घातलेल्या तुपाम तुपामुळे पीठ भिजते, गोठते आणि शंकरपाळी लाटायला त्रास होतो व शंकरपाळी विरघळण्याची शक्यता देखील असते. पीठ पाण्याऐवजी दुधामध्ये पीठ मळावे, रंग छान येतो, शंकरपाळी खुसखुशीत होते व स्वादिष्ट लागते.
चकली तळत असताना विरघळत असेल तर त्यामध्ये तेलाचे मोहन जास्त झालेले असते. अशावेळी चकलीचे कोरडे पीठ त्यामध्ये थोडेसे मिक्स करून घ्यावे. परत पीठ मळून परत एकदा चकलीचे पीठ व्यवस्थित मळून घ्यावे. चकली विरघळल्यावर चकली विरघळणार नाही किंवा चकली तळत असताना तेलाचे तापमान व्यवस्थित नसेल तरीही चकली तेलात विरघळू शकते. अशावेळी चकली तळताना तेल मध्यम गरम असले पाहिजे. तसेच चकली तेलात तळताना एकाच वेळी जास्त ही चकली तेलात सोडू नका. यामुळे ही चकली तेलाचे तापमान पटकन कमी करते. पटकन कमी होऊन चकली तेलात विरघळू शकते. क्रमांक सात, चिवडा करताना किंवा पोहे किंवा मुरमुरे करताना व्यवस्थित चाळून घ्यावे. त्यानंतर थोडेसे गरम करून घ्या किंवा भाजून घ्या. तसेच चिवड्यामध्ये जे काही जिन्नस, शेंगदाणे, फुटाणा, डाळ, खोबरे, सुकामेवा हे प्रत्येक पदार्थ कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तसेच कढीपत्ता, हिरवी मिरची हे देखील कुरकुरीत तळून घ्या. त्यामुळे त्यातील ओलावा निघून जाईल व चिवडा कुरकुरीत होईल, मऊ पडणार नाही. रवा लाडू करत असताना खोबरे टाकणार असाल तर खोबऱ्याच्या वरची काळी पाट काढून घ्यावी. त्यामुळे खोबऱ्याचा पांढरा शुभ्र किस तयार होतो व लाडू देखील पांढरे शुभ्र दिसतात. करंजीच्या सारणामध्ये ड्रायफ्रूट टाकताना त्याचे थोडे बारीक काप करून टाकावेत, जेणेकरून करंजी करत असताना करंजीच्या
श्री स्वामी समर्थ.
करंजीच्या बाहेर <coughs> बाहेर येणार नाही व करंजी तुटणार नाही. गोड पदार्थांसाठी पाक बनवताना तीन प्रकारचे पाक बनवावेत. ते पाक कसे ओळखावे? एक तारी पाक पाका पाकमध्ये मधापेक्षा जाड झाल्यावर हाताचा अंगठा व पहिल्यात बोट प पाकात बुडवून एकमेकाला चिकटा चिटकवावी. ते उघड व उघड व बंद करावी. पाकाची बारीक तार धरून अर्धवट तुटल्यास एक तारी पाक झाला. दोन तारी पाक दोन तारी पाक पाकापेक्षा जास्त पक्का धरून पाकाची पक्की तार धरते व तार तुटत नाही. सलग दोन ते तीन तारा येतात तेव्हा दोन तारी पाक तयार होतो. गोळीबंद पाक. दोन तारी ताका दोन तारी पाकापेक्षा जास्त पक्का पाक करून पाकाचा थेंब थंड पाण्यात टाकून बघावा. पाकाची कडक गोळी तयार करावी. गोळी तयार होते. पाकाची तार पाण्यात टाकल्यास तार कडक होते व हाताने कटकन तुटते तेव्हा गोळी बंद पाक तयार होतो. कुठलाही पदार्थ तयार झाल्यानंतर कुठलाही पदार्थ तयार झाल्यानंतर ब <coughs> बंद डब्यात भरताना तो आधी थंड होऊ द्या <coughs> आणि मगच भरा <coughs> आणि मगच डब्यात भरा. जर गरम डब्यात भरला तर तो गरम वाफ तयार होईल आणि वाफेमुळे ओलावा येईल. ओलावा निर्माण होऊन पदार्थ मऊ पडू शकतो किंवा लवकर खराब होऊ शकतो. रेसिपी बघण्यासाठी खालील दिलेल्या लाल त्रिकोणावर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर दिवाळी स्पेशल फराळ टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आहेत या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.